नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आता आमचं कांदा काढायला हो ही बायांना रोज बोलून तर बाया काही येईना त्या. ह्या रे शेतकऱ्यांना बोलले, त्या शेतकऱ्यांना बोलले, म्हणजे तिकडंच पाहिजे तेव्हा आमच्याकडे काही येईना त्या, कारण त्यांना हजेरी पाहिजे 350 रुपये. आता मला सांगा, तुम्ही कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बोलताय, माझा व्हिडिओ बघताय का नाही, तर तुमच्याकडं कशी हजेरी आहे तेवढी मला कमेंट करून सांगा आणि टायमिंग पण सांगा. म्हणजे आता ही जे मजूर जे आहेत ना, त्यांनी नुसता हजऱ्या वाढवायचं काम करते ती, त्यांना टायमिंग, कामाचं टायमिंग पण वाढवाय का होते म्हणते मी. ह्या मताची मी आहे. मग तुमचं काय मत आहे सांगा. कोण कोण शेतकरी आहे त्यांना जरा जाणीव कळी म्हणजे क्यू येईल व माझ्याबद्दल जरा ही वाटेल त्यांना, जरा मया येईल, दया येईल. कारण त्यांनी एक शेतकरी आहेत, त्यांच्यात पण मजूर लावत असतील, त्याच्यावरून त्यांना अनुभव असतोय. पण जे कामाला जाते ते म्हणणार, ये बाई लय महागाई वाढल्या आणि तुला काय आहे? पण आम्हाला काय, आमची नासकं कांदा काढूनच जायची बारी आल्यावर. आ नुसता तुम्ही हजरी वाढवताय, काही कळत नाही.